सद्गुरुनाथ महाराज की. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय. प्रश्न असा आहे की काही वेळेला साधना व्यवस्थित जमते आणि मग परत मन ऐकत नाही. आता पहिला बोध, एक पहिला लक्ष, साधना आपण का करतो आहोत? निवांतपणा येतो हा एक भाग आला, पण त्याहून अधिक साधना कशासाठी करायची आहे? हा, स्वरूपाशी एकरूप म्हणजे नेमकं काय करायचंय? आहे चैतन्य स्वरूप आहे. म्हणजे जिथे मी मी म्हणून आपण जे प्रत्येक वेळेला मी अमुक आहे, मी असा आहे, मी तसा आहे, हा जो बोध आपल्याकडे लहानपणापासून घेतलेला आहे, म्हणजे आपलं नाव, गाव, जात, धर्म, पंथ, हे सगळी जी ओळख आहे ही ओळख देहभावात आहे. म्हणजे मी देह आहे ह्या अंगाने आहे, त्याच्या विरोधात आपण जातो. म्हणजे परमार्थ म्हणजे हे लहानपणापासून ऐकलंय, तू कोण आहेस बाबा, बाबू आहेस का काय आहेस, नाव गाव सगळं चाललं. आणि तेच इतकी वर्ष ऐकतो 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 तिथपर्यंत आपण प्रत्येकजण आपल्या त्या ओळखीतून चाललेलो आहे. आणि एक दिवस आता अचानक येतो की अरे तू ते नाहीसच. आपण इथे काय सांगतोय ते देह मी हे काय खरं नाही, हे नाव गाव सगळी कल्पना आहे. त्यामुळे अंतर्मनाला ते चालत नाही. इथे एक मुद्दा आतून ज्याला काही फोर्सेस तयार होतात त्याचं खरं कारण म्हणजे अंतर्मन जे पॅटर्न आहे ते सोडायला मागत नाही, त्याच्यातच त्याला राहायचं असतं. मग एखादी सवय म्हणा किंवा एखाद्या ह्या गोष्टी, ह्या सगळं हे तर मूळ आहे अगदी. आपण ओळखच अंतर्मनाला स्वतःची ओळख म्हणजे ते नाव गाव जात धर्म पंथ हीच ओळख आहे. आता त्याला ती खरी ओळख सांगितली जाते त्यावेळेला त्या ओळखीवर ते यायला तयार होत नाही. कधी कधी ते शांत होतं, निवांत होतं, पण परत ते परत बंड करतं की नाही. मग तिथे मग साधनेसाठी आपल्याला बसलं तरी जमत नाही, वेगळे वेगळे विचार येतात. या सगळ्या गोष्टी प्रत्येकाच्या जीवनामध्ये होतात, असं नाही की अमुक एकाला होतं.
म्हणून आपण सकाळपासून आता आपण साधनाच करतो, ती म्हणजे चिंतन साधना करतो. म्हणजे विचाराच्या अंगाने आपण कोण आहोत हे समजून घेण्याचा प्रयत्न केला, शब्दाच्या अंगाने. इथे डोळे बंद करत न, मध्ये मध्ये साधना केला तर सोडा, बाकीचं सगळं काय केलं, आपण कोण आहोत विचार, विचाराच्या अंगाने की हे चैतन्य स्वरूपच आहे, हे चैतन्य स्वरूप शरीर रूपाने प्रगट आहे, चैतन्य स्वरूप जाणीव रूपाने प्रगट आहे. मग ही जी जाणीव रूपाने जे प्रगट आहे त्या जाणीवेचा बोध घेण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा. म्हणजे इथे विचाराने आपण स्वतःला समजून सांगतो. म्हणजे इथे लक्षात ठेवा, विचार केले म्हणजे हे चिंतन केलं म्हणजे फुकट नाही केलं. त्या विचारांचा आपण अंतर्मनात त्या प्रत्येक गोष्टी त्याला मुरवतोय. कोण आहेस तर चैतन्य, कोण आहेस तर जाणीव आहेस, कोण आहेस तर ईश्वर आहे. म्हणजे इथे हे चिंतन आहे. हे चिंतनातून काय करतो आपण, तो विचार पक्का करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे इथे निश्चय झाला पाहिजे, आहे कोण, जाणीवच आहे. हा निश्चय आपल्याला प्रत्येकाला करायचा. शेवटी मी पण बाजूला करायचं आहे. मी पण म्हणजे देहभाव वगैरे जो आहे किंवा त्याच्यातून जो अहंकार वगैरे जो आपण म्हणतो तो दूर गेला पाहिजे. म्हणून विचाराने आपण जाणीवच आहोत हे ते आपल्याला निश्चय झाला पाहिजे. हा निश्चय होणं फार महत्वाचं आहे. परत म्हणजे आता हे सगळं ऐकलं की दृष्टाभाव काय, स्वरूपभाव काय, साक्षीभाव काय, की परमेश्वर शोध म्हणजे सगळीकडे चैतन्य स्वरूपच आहे आणि प्रत्येक रूपारूपामध्ये ते चैतन्य स्वरूप आहे. एक सार काय, सगळीकडे चैतन्य स्वरूप आहे. जे जे रूप दिसतं तिथेही चैतन्य स्वरूप आहे. आपलं रूप जे आहे तेही चैतन्य स्वरूप आहे आणि त्यामध्ये ते जाणणार आहे ते मूळ स्वरूप आहे. आणि तेच त्याची ओळख, त्याचं सतत विचार, त्या विचारातून आपलं प्रत्येक कृती झाली पाहिजे. आता देह मी म्हटलं आणि चैतन्य मी म्हटलं, याचा फरक काय सांगा बरं.
देह स्थूल आहे आणि चैतन्य
हा, एक तो भाग आहे. दुसरं काय, देह मी आणि चैतन्य मी म्हटलं तर काय फरक पडणार?
देहामुळे अहंकार वाढतो, अभिमान वाढतो.
अहंकार, अभिमान. आणखीन नेमकं काय आहे?
देह मी
हा,
जीवभावातून देह
देहभाव मी आहे, बरोबर,
आणि जीवभावातून
अहो आहे. मग आता आपण चैतन्य मी असं आपल्याला समजा समजून आपण अगदी निश्चयाने म्हटलं आहे ते चैतन्यच आहे, देह म्हणजे मी नाही, बरोबर. आता सकाळपासून जे आपण चिंतन करतो आहोत, म्हणजे सतत हे वाचन करतो आहोत, त्याच्यातून काय आपण सांगतो आहोत, देह मी हा शब्द म्हणजे बाजूलाच झाला, देह नाही तर हे चैतन्यच आहे, चैतन्य आहे किंवा जाणीव आहे, जाणीव आहे हे सांगतोय ना. आता हे जाणीव आहे, जाणीव आहे कोणी पकडलं पाहिजे?
नंतर
अंतर्मन म्हणजे जाणीवेनेच पकडायला पाहिजे ना. आता हे जाणीवेने ते पकडण्यासाठी तर पुन्हा पुन्हा विचाराच्या अंगाने ही ह्याला म्हणतो आपण चिंतन साधना म्हणतो, की इथे तुम्ही डोळे बंद करायचे नाहीयेत, पण सतत विचारच असा असला पाहिजे की हे सगळं ईश्वराचं कार्य आहे, की हे सगळं जाणीवेचं कार्य आहे, की हे सर्व सद्गुरू शक्तीचं कार्य आहे. म्हणजे इथे मी आणि माझं बाजूला गेलं पाहिजे, लक्षात घ्या. म्हणून कुठची साधना केल्यानंतर मी आणि माझं बाजूला होत असेल तर ती साधना. निवांतपणा बोलतो, बरं वाटतं, बरोबर आहे, चांगली गोष्ट आहे, पण त्या साधनेतून उठल्यानंतर परत लक्षात काय आलं पाहिजे? आहे चैतन्य स्वरूप आहे. लक्षात घ्या. म्हणजे आपल्याला आपण काय करतो, ते शांत वाटलं, निवांत वाटलं, बरं वाटलं, ओके असं होतं. तसं नाही, शांत वाटलं, निवांत वाटलं, ओके, पण त्याच्यातून परत स्मरण काय असलं पाहिजे? चैतन्य स्वरूप आहे. म्हणून प्रत्येक कृती करताना आता तुम्ही सगळं जे-, जेवण करताय, हे करताय, सगळं कृती करताय, आता हे कृती करताना स्मरण काय पाहिजे होतं? फक्त चैतन्य स्वरूपाचं कार्य किंवा ईश्वरी कार्य आहे. थोडक्यात लक्षात ठेवा की हे सगळं जे चाललंय आपलं जीवन, हे चैतन्य स्वरूपाचं जीवन आहे. हे मी माझं म्हणून जे सतत मध्ये मध्ये आपण टोकत होतो आपल्या स्वतःला, ते त्याचं नाहीच आहे. म्हणजे मी देह ह्या अहंकारातून, म्हणजे अहंकार म्हणजे अहंभावातून आपण स्वतःपुरती पाहण्याची आपली वृत्ती आहे. स्वतःच्या अपेक्षा, आपलं कुटुंब, माझं कुटुंब, माझी प्रॉपर्टी, माझं हे, माझं ते, ह्याच्यामध्ये इतके अडकलेलो आहोत. आता हे माझं काहीच नाहीये असं जर वाटलं तर मुक्त झालात की नाही? हो, ते नंतर, पण आधी माझं म्हणून काहीच नाहीये हे पहिलं पक्का लक्षात आलं पाहिजे. आपण माझं माझं म्हणतो, माझं काहीच नाही, विचाराच्या लेवलला समजलं पाहिजे. आपण ते सोडायला मागत नाही, माझं माझंच आहे, परत मग चैतन्य स्वरूप आहे, मग ह्याला अर्थ नाही होत. इथे साधनेतून अहंभाव बाजूला गेला पाहिजे. म्हणजे काय, माझं माझं म्हणजे मला वाटतंय ना, ते उरता कामा नाही. अगदी प्रामाणिकपणे आपल्या स्वतःला सांगत आहे आपलं काहीच नाही आहे ते सगळं, त्यामुळे मी म्हणून कोणच नाही तर माझं कसं म्हणणार, ते आहे ते सगळं चैतन्य स्वरूपाचं आहे. आपल्याला आपलं अस्तित्व देहाच्या द्वारे आणि त्याच्यातून जीवन जगण्याची जी सवय झालेली आहे ना, ती सुटत नाहीये. मी पण सुटत नाही म्हणजे नेमकं काय, मी देह आहे ह्या दृढभाव इतका आपल्याकडे आहे आणि त्याच्यातून तेच माझं अस्तित्व आहे, आणि त्या अस्तित्वाला धक्का दिलेला आपल्याला चालत नाहीये. म्हणजे तुम्ही वरवर हो हो म्हणता, पण अंतर्मन आतून ते ऐकायला तयार नाहीये. ते ऐकायला तयार नाही म्हणजे तिथे आता तुम्हाला स्वतःला सांगावं लागलं, अरे बाबा तू चैतन्यच आहेस, की तू जाणीवच आहेस. देहाचा तुझा देह फक्त तुला एक साधन आहे, साधन आहे देह. देह म्हणजे तुझं जीवन नाहीये, देहातून तू जीवन जगतोस, बरोबर आहे. जसं गाडीतून प्रवास करतो, गाडीची सोय आहे, गाडीमुळे वेगाने जातोस, सगळी चांगली गोष्ट आहे. पण शेवटी गाडीतून तुला उतरून स्वतः जसं आपल्याला आपलं जीवन जगायचंच असतं, तसं देहाशिवाय आपलं जीवन चाललेलं आहे. किंबहुना देहामुळे चाललंय नाही, जाणीवेमुळे जीवन चाललंय. देह फक्त एक यंत्र आहे.
जाणणारं तत्व हेच, ह्याचं हे जीवन आहे. म्हणून ही जे हॅमरिंग करायचं मागे उद्देश काय की आपल्या डोक्यात सतत असलं पाहिजे की ही जाणीवच आहे, मी म्हणणारी जाणीवच आहे, मी म्हणणारी जाणीवच आहे. म्हणजे हा बोध आपल्याला विचारातून पण पक्का करता आला पाहिजे. मी म्हणणारी जाणीव म्हटलं की माझं काहीच नाही, स्वतःला सांगा ना माझं काहीच नाही, स्वतःला सांगत स्वतःला सांगत राहा. खरोखर ते केल्याशिवाय नाही होणार. माझं सुटत नाहीये म्हणून गोंधळ आहे. आपण मगाशी सांगितलं की असूया आहे, द्वेष आहे, मत्सर हे का माझं आहे म्हणून सगळं आहे. या सगळ्याचं द्वेष, मत्सर, राग बी ह्याचा मूळ काय? माझं, माझे पण, मी पण. त्याला छेद दिला तर या वरचं आपोआप सगळं कोसळतं. पण ते कोसळण्यासाठी आधी आपल्याला ते सतत राहा. कोण आहेस तू? स्वतःला विचारा कोण आहेस, तर तू ईश्वरी शक्ती आहेस म्हणा की जाणीव आहे. जाणीव हा प्रॅक्टिकल शब्द आहे की जाणते ती जाणीव, ह्या देहातून ही जाणते म्हणून ही जाणीव आहे. म्हणून ही जाणीव आहे हे जर जरी लक्षात ठेवलं ना की जाणीव आणि ही जाणीव डोळ्यातून पाहते, मान्य आहे, अनुभव आहे, डोळ्यातून अनुभव कोण पाहतो? जाणीव आहे. आता ही कल्पना झाली का नाही? विचाराने पक्क करता येतं आपल्याला. कानातून ऐकतं कोण? जाणीव आहे. बोलतं कोण? जाणीव आहे. शरीर बोलत नाही, शरीर यंत्र आहे, ते फक्त उच्चार विचार करण्यासाठी शरीर. कार्य हातपाय हलवण्यासाठी, हात हातपाय हलवणार कोण आहे? जाणीव आहे. इथे यायचं कोणी ठरवलं? जाणीव. शरीराने विचाराने काय ठरवलं? शरीर आलं आपलं, तुम्ही घेऊन आलं तसं, कळलं? म्हणजे इथे आपलं अस्तित्व म्हणजे देह, ही जी धारणा ही तलवारीने कापून टाका. मी म्हणजे अमुक तमुक हे खरंच नाहीये हे स्वतःला सांगत राहा. आता हे विचाराच्या लेवलला मी सांगतो सगळं, की हे सगळं विचाराने जर तुम्ही केलं तरच ते होणार. कारण विचार आपल्याला डोळे उघडे करून आपण जीवन जगत असताना सतत आपल्याकडे हाच विचार पाहिजे, आहे कोणाचं? ही जाणीवेचं कार्य. आणि जाणीव कोणाची? अनंत स्वरूपाची, देहाची नाहीये. देह तर बदलणार आहे हो. किती ते देह घेत घेत आलात तुम्ही, कोणाला तुम्हाला माहिती आहे मागचे देह किती झाले ते? नाही, हा चालूच आहे प्रवास. फक्त ही जाणीव म्हणजे आपला हा प्रवास आहे, म्हणजे आपण म्हणजे ही जाणीव आहोत, ईश्वरी शक्ती म्हणा, जाणीव म्हणा, प्रॅक्टिकल एक शब्द कुठेतरी पकडा की जाणीव आहे. समजा जाणीव आहे, जाणते ती जाणीव, डोळ्यातून पाहते ती जाणीव, कानातून ऐकते ती जाणीव. म्हणजे हे सगळं जाणणं जे चाललंय, हे जाणणं जाणीवपूर्वक जाणणं, हे जाणीवेचं जाणणं कशामुळे? देहामुळे. पण ती गाढ झोपते ते कुठे असते? नेणीवेत असते. मग ती काही जाणत नाही, पण तरी ती असतेच. नसते असं म्हणता येईल का? झोपलं की गेलो आपण, असं झालं.
झोपले तरी तुम्ही आहात, नेणीवेत आहात, पण तरी पण आहात. मग हे अस्तित्व कोणाचं आहे? जाणीवेचं अस्तित्व, शरीराचं अस्तित्व. आपण शरीराचं अस्तित्व मानतो ना, तर तो इतका घट्ट आहे तर तो स्पष्ट विचार पाहिजे, शरीर म्हणजे मी नाहीये, शरीर हे साधन आहे, शरीरातून हे जाणीवेचं सगळं कार्य आणि जाणीवच आहे हे अस्तित्व आहे. आणि ही जाणीव अनंत स्वरूपाची स्फुरणा आहे, म्हणजे जाणीव साधी सुधी नाहीच आहे, ती दिव्य आहे. पण त्या जाणीवेला दिव्यत्वाचा तो बोध देत राहता आला पाहिजे की दिव्य जाणीव आहे. म्हणून दिव्य स्वरूप, ज्ञान स्वरूप, आनंद स्वरूप, चैतन्य स्वरूप जे आपण म्हणतो ना प्रत्येक वेळेला, ते सतत ह्या जाणीवेने जाणीवेचे भान घेत घेत म्हणायचं आहे, तू दिव्य आहेस, ज्ञानस्वरूप आहे, आनंद स्वरूप आहे, प्रेम स्वरूप आहे, अनंत स्वरूप आहे. म्हणजे हे ज्या सतत स्वतःला सांगतात हे पण चिंतन साधना म्हणतात. ही तितकीच महत्वाची आहे, कारण हे आकळल्याशिवाय साधनेमध्ये प्रगती होत नाही. साधनेमध्ये प्रगती पण शेवटी काय व्हायचं, अनुभव घ्यायचा आहे. असणेपणाचा तो एक सूक्ष्म अनुभव येतो किंवा निवांत होण्याचा अनुभव येतो, किंवा विचार थांबले तरी तिथे त्या जाणीवेचं अस्तित्व अनुभवता येतं. हा एक मार्ग आहे किंवा हा एक भाग आहे, पण तरी पण त्याच्यातून पुढे परत विचार हा पाहिजेच की हे सगळं कोणाचं आहे, म्हणजे मी मी म्हणून कोणच नाहीये. म्हणून रामदास स्वामींनी जेव्हा त्यांच्या ते दासबोध, म्हणजे तो दासबोध नाही, त्यांचा एक जुना दासबोध आहे, पंधरा किती चौदा अध्यायाचा आहे ना तो, आपण पुस्तकात लिहिलं, तर त्यांनी सगळं विचारांच्या अंगाने समजावून सांगितलंय. कठीण आहे, म्हणजे त्यांची ती भाषा समजायला कठीण आहे, पण त्यांनी काय सांगितलं शिष्याला, मी तुला जर दिलं तर तू मला काय देणार? पहिला प्रश्न, मी तुला दिलं तू मला काय देणार? तो म्हणतो तुम्ही काय सांगाल ते देईन, मग तू मला तुझं सगळं मला दे. हा, तो म्हणा मी दिलं तुम्हाला सगळं. कारण तो शिष्य, त्याच्याकडे पण काय होतं, त्याच्याकडे जे सगळं माझं माझं म्हणतो ते सगळं तुला दे. दिलं का? हो मी दिलं. अरे मी तिथे उरला तर मी काय देणार? मीच तू तुझा संपतच नाही ना, देणारा कोण आहे हे समजत नाही. तो पण मी हे करतो मी ते करतो असं जे म्हणतो, तिथे परत आपला देहभाव असतोच. हा देहभावच बाजूला करायचा आहे आणि हा देहभाव करून निखळ ही ईश्वरी शक्ती आहे की जाणीव आहे, ह्या पद्धतीने जीवनाकडे पाहायला लागा, प्रॅक्टिकल करा. म्हणजे इथे काही चमत्कार बिमत्कार नको, हे प्रत्यक्ष ते असं आहे की जाणीवच जाणते आहे आणि ह्या जाणीवेतूच सगळं कार्य चाललं. आता ही सगळी माणसं म्हणजे नेमकं काय जाणीव आहेत, प्रत्येकजण त्या देहादेहातून कार्य त्यांचं करत आहे. त्यामुळे आपल्या दृष्टीने काय त्या जाणीव आहेत त्यांच्याबद्दल आपल्याला कृतज्ञता. का इथे ही सगळी मंडळी आपण बसलो आहोत ते सगळेजण कोण आहोत? जाणीव आहेत. म्हणून सुरुवातीला सांगितलं आता आपली ओळख आपण बदलायची आहे, आपण कोण आहोत? जाणीव आहोत. आपण कोण आहोत? जाणीव आहोत. हे कोणी म्हणजे असं झोपेत उठून तुला विचार, कोण आहेस तर जाणीव, उत्तर आलं पाहिजे. इतकं स्मरण असलं पाहिजे. लक्षात आलं? ते स्मरण होण्यासाठी विचाराने आपल्याला समजून घ्या की निवांत होणं, शांत होणं हा अनुभव येतात.
ते तिथे विचाररहित अवस्था आली की बाहेरचे अनेक दुसरे विचार आपण जे गुंतवणूक आहे ते थांबल्यामुळे निवांतपणा येतो. तो अनुभव बरोबर आहे, चुकीचा काहीच नाहीये. पण परत आपल्याला सतत ते चिंतन स्मरण असलं पाहिजे की आहे ते जाणीवच आहे, हे जाणीवेचं कार्य आहे, ते मी अमुक तमुक म्हणून कोण नाही. म्हणून आता संसार करताना, प्रपंच करताना मनात काय असलं पाहिजे, जाणीवेचं कार्य आहे. मी म्हणतो जातं, मी म्हणतो हे करतोय, हा भागच नाहीये. म्हणजे हे सगळं ईश्वरी कार्य आहे किंवा जाणीवेचं कार्य आहे. ह्या भावात आपल्याला विचाराने पण समजून घेता येतं. विचार आपल्याला पुन्हा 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 जे आता आपण वाचलेले आहेत, म्हणून हे जो ग्रंथ आहे तो विचाराच्या अंगाने आपण आपल्याला सतत ते हॅमरिंग करून घेतलं पाहिजे. म्हणून रोज थोडंसं प्रकरण वाचायचं, त्याच्यावर चिंतन करायचं की आहे ती जाणीवच आहे, दिसते ती जाणीव. म्हणजे सार सांगितलं आहे ती जाणीव. आपण जे हे ते जे असणेपण आहे ते जाणीवेचं असणेपण आहे, देहाचं नाहीये. जाणीवेचं असणेपण आहे. जे जे दिसतं तो दृश्य जगत सांगितलं, पण त्या दृश्य जगाच्या मागे परत जाणीव आहे, हे जाणता आलं पाहिजे आपल्याला. म्हणजे आपण ज्या रूप पाहतो त्या रूपाच्या अपेक्षेत आपण एकमेकाबद्दल काहीतरी वाईट वेडे चांगले चांगले वाईट विचार करत असतो. इथे आपल्याला दृष्टी अशी पाहिजे की जाणीवच आहे, जाणीवेच्या बद्दल का वाईट विचार आणि चांगला विचार करणार, ती दिसतच नाही एक तर, ती दिसणार फक्त शरीर दिसतं म्हणजे जाणीव आहे, एवढं लक्षात आलं बस झालं. म्हणजे इथे एवढं बरं की त्याचं भलं उद्या म्हटलं की पुढे गेलात, तिथे परत अडकायचं नाही. आता ही जाणीव काय करते ते तिचं काय करायचं तिला करू देत, तुम्हाला माहिती आहे ती जाणीव आहे. आणि त्यामुळे इथे पुन्हा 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 हे चिंतन पाहिजे की जाणीव आहे, जाणीव आहे, जाणीव आहे. आणि हेच खरं नामस्मरण आहे. नामस्मरण नामस्मरण म्हणजे नेमकं काय आहे? मी म्हणणारी जाणीव आहे, मी म्हणणारी जाणीव. मी कोण म्हणतं? जाणीव म्हणते. देह म्हणत नाही किंवा देहभाव, देवभाव पण तो बरोबर नाहीये. हे जाणीवेचं कार्य म्हणजे सगळं जीवन आपण जन्माला आलो म्हणजे कोण जन्माला आलं? जाणीवेने देहधारणा घेतली म्हणून ती जन्माला आलं. वाढदिवस हा शरीराचा आहे, जाणीवेला वाढदिवस नाही. तिला काय जन्मच नाही माहिती, वाढदिवस काय साजरा करणार? एखाद्याचा आपल्याला वा-, आपण म्हणतो आपल्याला बर्थडे काय करायचं, कोणती बर्थडे पकडून काही काही लोक म्हणतात चला ह्या बर्थडे म्हणजे वाढदिवस. तसं झालं हे. इथे जाणीवेचा वाढदिवस नाहीये. मग इथे पाहायचं कसं? पाहायचं ही जाणीव आहे. इथे जाणीवेच्या अपेक्षेत प्रत्येक कृती झाली पाहिजे. देह माझं तुझं म्हटलं की देहभाव आला म्हणून समजा. जरासं माझं म्हटलं की मी म्हटलं की लगेच आपल्या आतून तो देहभाव परत जागा होतो. म्हणजे अही मही रावण होते ना दोघं, रामायणातली गोष्ट सांग. तर हे अही मही रावण होते ना, त्यांना एक वर होता. त्यांना असा वर होता की त्यांना जर मारलं तर ते परत जिवंत व्हायचे.
आम्ही त्यांना जिवंत व्हायचं म्हणजे कोण होतं, त्यांना जीवन देणारे भुंगे होते. ते भुंगे येऊन त्यांना अमृत द्यायचे आणि ते जिवंत व्हायचे. असं एक स्टोरी आहे पुराणातली, तर कसं विचार विचार नाही का, आपल्याला फक्त बोध घ्यायचा. तर रामाचं आणि त्यांचं युद्ध होतं आणि किती वेळा मारलं तरी हे आपले उठतायत परत उठतायत परत. तर हनुमंताला विचार पडला, हा उठतात कसे, म्हणून तो गपचूप सूक्ष्म रूपाने ते त्यांच्या बाजूला बघायला लागला. तर तिथून ते भुंगे येऊन त्याला अमृत द्यायचे. तर त्यामुळे त्याने काय केलं, सगळं भुंग्यांनाच मारायला सुरुवात केली. भुंग्यांना पळ भुंग्यांना पळवलं तर त्यांच्याकडे परत यायला कोणच नाही, बिचारे मेले तर मेले, मग परत उठले नाहीत. तसा हा मी पण आहे ना, जरा मी म्हटलं की अमृत मिळालं त्याला, माझं म्हटलं की अमृत मिळालं, चला उठला परत. कळलं? आपल्याकडचा मीपणा हा अहिमही रावणासारखा आहे. तो तुम्ही किती पण म्हटलं गेल्यासारखा वाटतो, आणि जिथे जरासं तर मी आणि माझं सुरू झालं की हा जिवंत झाला म्हणून समजा परत. <laughs> म्हणून म्हणून साधना कधी जमते कधी जमत नाहीत. तो अहिमही रावण आहे, तो कुठला की संपला, कुठे तो अडकतोय आपण. पण त्याला आपल्याला अगदी निश्चयाने त्याला बाजूला करता येतं. आणि निश्चयाने बाजूला करायचं म्हणजे काय, की आपल्याला हे जाणीवच आहे, जाणीवेशिवाय दुसरा विषयच तर त्याला द्यायचा नाही. ही जाणीव आणि सगळं जाणीवेचं कार्य आहे आणि त्या अंगाने सगळं कार्य करता येतं असं पण नाही. मग आपण काम कसं करणार, घरात स्वयंपाक कसं करणार, जाणीवच करते, दुसरं कोण करत होतं? देह करतच नव्हता. मी देह हा भाव जो होता तो भाव म्हणजे आपला चुकीची कल्पना आहे, जाणीवच करते म्हणून तो ईश्वर करता म्हणतो आपण. ईश्वर करता म्हणता तेने प्राप्त होई यशकीर्ती प्रताप. म्हणजे आत्ताही सुद्धा कोण आहे, जाणीव आहे. ऐकण्याचं काम कोण करतं, जाणीवच करतं. आणि कोणी समजून घ्यायचं, जाणीवच समजून घ्यायचंय. डोळे उघडे करून आपल्याला हे स्पष्ट करता येतं. म्हणजे साधना करायची नाही असं मी म्हणत नाही, साधना तर करावी, कारण मनाला निवांतपणा मिळतो, शांतता येते, स्थिरता येते, ह्यासाठी साधना बरोबरच आहे. पण त्याच्या अगोदर हे जे ज्ञान आहे की आहे ते सर्व चैतन्य स्वरूपाचं जीवन आहे. हे सगळं वैश्विक जीवन कोणाचं, इतका वेळ सांगितलं अख्खं चैतन्य स्वरूपच आहे. तरी आपण परत बघताना कसा बघतो, माझं तुझं म्हणून बघ परत, म्हणजे आई मई रावण जागा झाला परत. सगळीकडे चैतन्य, हे चैतन्य ते चैतन्य, सगळ्यांकडे पाहता पाहता चैतन्य आहे. दुसरी गोष्ट लक्षात, समोर काय करतो त्याचा परिणाम आपल्यावर करून घ्यायचा नाही. आरडाओरडा करतो, तुम्ही शांत बसा ना, करू द्या आरडाओरडा, त्याचं कर्म त्याच्याकडे. तुम्हाला शांतपणे पाहता आलं पाहिजे की ते आपल्याला लावूनच घेता येणं, कारण तू जाणीवच. कारण आरडाओरडा करणार कोणाकडे बघून आरडाओरडा करतोय, शरीराकडे बघतोय, आपण शरीरच नाहीये. म्हणजे तुम्ही असे लपून बसलेल्या लपून बघताय, कोणता आरडाओरडा, तुम्ही मजा बघताय, अरे बघू देत काय करता करू देत. समजलं काय? लक्षात घ्या, ही जाणीवेचं अस्तित्व आहे आणि त्यामुळे आनंदाने ह्या सगळ्या गोष्टी बघता येतात आपल्याला. पण आपण अंगावर घेतो, अरे मला बोलला म्हणजे काय, की लगेच आपलं सुरू होतं विचार उच्चार, कळलं? म्हणून निश्चय, निश्चयाचं बळ पाहिजे की ते आपण जाणीवच आहोत आणि सगळं जे जीवन आहे ते ह्या जाणीवेचं आहे, म्हणजे अनंत स्वरूप जाणीवेचं आहे. आणि त्या अनंत स्वरूपात जाणीव म्हणजे असणारं ते अनंत स्वरूप, स्फुरणारं ते तेच स्फूर्त, आणि ते स्फुरलं की अनेक रूपाने स्फूर्त, तर तेच आपण. म्हणजे परमेश्वर आणि आपल्यामध्ये फरक काय? ते असणारं आणि आपण स्फुरणारे आणि जाणणारे आहोत, कळलं ना? स्फुरणारे जाणणारे म्हणून जाणतो आहोत. असणारा गपचूप बसलाय, त्याला काय फरक पडत नाही, गाढ झोपलाय, काय फरक आहे? आहे गपचूप बसलाय. पण जो स्फुरणारा आणि जाणणारा, पुढे व्यापणारा, पा-, स्फुरणारा, पाहणारा, जाणणारा जो होतो तो देहभावात शिरतो म्हणून गोंधळ घालतो. तो देहभावात नाही म्हटलं अरे जाणीवच आहे, शांत बसा ना, जाणीव आहे, जाणीव आहे, जाणीव आहे सांगत बसा. की इथे स्वतःला हे स्पष्ट करत बसायचं. म्हणजे प्रत्येक वेळेला हे असं जमलं पाहिजे. म्हणजे इथे अनिष्ट विचार येतात का म्हणा, म्हणजे हा ह्याच्यात फा-, फायदे काय होतात? राग आला तर राग जाणीवेला येणार नाही. काय राग आला? कारण देहभावामुळे जाणीवेकडे राग आला, क्रोध आला. म्हणजे राग आला म्हणजे अनिष्ट चिंतन होता का? म्हणजे आता, आता जाणीवेच्या स्वरूपाच्या म्हणजे जाणीवेच्या अनुभूतीत सुद्धा काही संतांना राग आलेला पाहतोस, काही म्हणतो, तर राग म्हणजे काय? त्यांचं तिथे समोरच्याचं हित हो त्यासाठी असलेलं ते स्फुरण असतं. संतांचा राग आणि सर्वसाधारण माणसाचा राग, सर्वसाधारण माणूस राग कसा तोडमोड करायच्या दृष्टीने असतो. संत हे समोरच्याचं हितासाठी ओरडतील, हितासाठी बोलते, ते पण अगदी जवळ असलेल्या माणसाला बोलते, लांबच्या माणसाला ते बोलायला काय जाणार नाही. लक्षात ठेवा, लांबच्या माणसाला ओरडायला कोण जाणार नाही. म्हणून आपलं जे परत सांगितलं गे-, गेल्यावर पण सगळा राग, लोभ, मोह, मद, मत्सर कुठे आपल्या छोट्याशा वर्तुळात आहे, छोटंसं जग आहे आपलं. आपले काका, मामा, भाऊ, बहीण, आई, वडील, सासू, सासरे काय असेल ते जेवढं जग आहे तिथे आपण देहभावातून संबंध ठेवायला जातो आणि त्याच्यातून आपला राग येतो, द्वेष येतो, मत्सर येतं. म्हणजे ह्या छोट्याशा जगात आहोत आपण. जग मोठं प्रचंड आहे, त्याच्याच तिकडे जायला बघतच नाही आपण. आपण ह्या जगातच इतके अडकलेलो आहोत, त्याच्यातून आपल्याला ते कळतच नाही, कारण देहभाव. एकदा आपण जाणीव म्हटलं की ह्या जगापासून जरा वर आलो की त्याच्या न अडकणं आलं, आहेत सगळे, त्यांचं भलं होऊ देत, जे दिसेल त्याचं भलं होऊ दे, त्याचं कल्याण होऊ दे, मनात सतत विचार असला पाहिजे. आणि जे आपल्या वाट्याला कर्म करावं लागतं ते कर्तव्य धर्म म्हणून करायचं असतं. प्रत्येकाचं कर्म प्रत्येकाला आपोआप निर्माण झालेलं की हे तू केलं पाहिजे, हे तू केलं पाहिजे. आपण नेहमीचं जे करतो ते आपल्याला त्या पद्धतीने आपल्याला कर्म करायचं, ज्या ज्या परिस्थितीत आपल्याला जे करायचं आहे ते केलं पाहिजे, कर्तव्य धर्म आहे. पण कोण करतं? जाणीव. उठला कोण? जाणीव उठली. झोपलं कोण? जाणीव, म्हणजे जाणीव नेणीवेत गेले म्हणजे झोपले. म्हणून प्रत्येक ठिकाणी जाणीवेचं कार्य आहे, जाणीवेचं कार्य आहे, हे जाणीवपूर्वक स्वतःला सांगत राहायचं. जाणीवपूर्वक स्वतःला सांग, कोण आहेस तू? जाणीव आहेस. कोण आहेस तू? जाणीव आहे. हे चिंतन पाहिजे. चिंतन असेल तर हे सगळं काही पाहण्याची दृष्टी बदलते. नुसतं चिंतनाने सुद्धा.
विचारानेच हे सगळं काही सिद्ध होतं. म्हणजे ते पण करता आलं पाहिजे, कारण त्याच्यातून आपल्याला मनामध्ये कोणाबद्दल चीड नाही, क्रोध नाही, कोणाची असूया नाही, की कोणाबद्दल द्वेष नाही. हे सगळे जे येतात ते देहभावातून येतात. परत लक्षात, ते आहे म्हणजे देहभाव आहे, म्हणजेच अहंकार आहे, म्हणजेच मी पण आहे. हे सगळं देहभाव, अहंकार, मी पण आहे एकाच अर्थाने समजून घ्या. आहे ते हे सगळे ईश्वरी शक्तीच आहे की सर्व चैतन्य स्वरूप आहे, सर्व जाणीवाच आहे. हे जर कळलं तर देहाच्या अपेक्षेत जे आपण आपल्या भावना प्रकट करत असतो तिथे काय, तिथे सगळ्यांचं भलं व्हावं ही अंतरातून जाणीव तयार होईल. आपलं अंतरातून आपला इच्छा की कोण आहे, कसाही आहे, तिथे जाणीव आहे आणि त्या रूपाच्या अपेक्षा तिचं अस्तित्व आहे. म्हणजे रूपाच्या अपेक्षा आज ती जीवन जगते आहे, पण तिचं अस्तित्व खरं काय आहे, ती जाणीव. समोरच्या ठिकाणी ही भावना आपली असली पाहिजे, पण स्वतःच्या ठिकाणी पण हंड्रेड पर्सेंट आपण जाणीव आहोत. इथे कोणाचं काही बोलायला लावून घ्यायची गरज नाही, कोणाला उलट बोलायची गरज नाही. जे आहे तो मस्त आहे की आपण आनंदाने राहायचंय, शांतपणे राहायचंय, फक्त गुंतायचं नाही कशात ते कळलं पाहिजे. म्हणजे जाणीव म्हटलं की जाणीवेच्या अंगाने आपल्याला जीवन जगायचं. म्हणून विचार करा, पुन्हा पुन्हा विचार करा, कोण आहेस, जाणीव आहेस, कोण आहे जाणीव, कोणाची आहे, सद्गुरूंची म्हणा किंवा स्वरूपाची म्हणा. सद्गुरू भक्तीतून शरणागती लवकर घेता येते. सद्गुरू भक्तीतून सरळ सद्गुरूंचं अखंड स्मरण करता येतं आणि सद्गुरूंनी सांगितलं आपण जाणीव आहोत, ही श्रद्धा असते. त्यामुळे जाणीवच आहे आणि हे सगळं जाणीवेचं जीवन आहे. विचारातून पण आपण स्थिर होतो, विचारातून पण आपल्याला शांतपणे सगळीकडे पाहता येतं. विचार जरा काय राग बिग आला तर मनात विचार कर, कोण आहेस, लगेच आपला रागाचा पारा खाली होईल. कळलं? लक्षात ठेवायचं, हे सगळं आपल्याला जमलं पाहिजे. कारण डोळे उघडे करून आपण विचार जगतातून कार्य करतो, विचारातून कार्य चाललेलं असतं. जाणीवेचं कार्य सगळं विचारातून होतं आणि त्या जाणीवेलाच जर हा विचार सतत असेल की आपण जाणीव आहोत आणि हे जाणीवेचं कार्य आहे, मग जाणीवेने सर्वांशी कसा संबंध जोडला पाहिजे, आपलेपणाने. कारण एकाच स्वरूपाची आपण सगळे रूप आहोत. इथे आपलेपणा, प्रेम म्हणा किंवा कृतज्ञता म्हणा, हे सद्गुण आपल्याकडे असले पाहिजेत. म्हणून सद्भावना सतत देत राहणं, म्हणून भलं होऊ दे म्हणतो, ही सद्भावना आहे. देवा तूच सर्व आहे हा निश्चयपूर्वक विचार पण असावा किंवा ती जाणीवच आहे त्या अंगाने आपण आपल्या ठिकाणी सतत चिंतन असावं आणि सर्वांचं भलं होत आहे ही सद्भावना आहे. जिथे स्वरूपाचं स्मरण तिथे सद्भावना प्रगट झाली पाहिजे की सर्वांचं भलं होते, सर्वांचं भलं होते, कोणी काही वागवत त्याचं भलं होते. हा विचार आपल्याला पुन्हा पुन्हा देता आला पाहिजे. म्हणून हे आजचं दिवसाचं चिंतन आहे, जरी ते कदाचित खूप वाटलं पण असेल, पण सार लक्षात घ्या, हे सगळं जे आहे ते चैतन्य स्वरूपाचं जीवन आहे. अनंत स्वरूप चैतन्य आहे, तेच सर्व रूपारूपाने प्रगट आहे. ही वस्तुस्थिती पुन्हा पुन्हा आपल्या लक्षात घ्यावी लागते. आपण विसरतो त्या गोष्टी. सगळे पशु पक्षी असतील, माणसं असतील, कुठचाही जगातला माणूस आहे, तो चैतन्य स्वरूपाचं रूप आहे, जाणीव आहे ती.
काय माहिती पुढच्या जन्मात तुम्ही अमेरिकेला गेला तर अमेरिकन असाल, माणूस असेल तर, की चायनामध्ये चिनी व्हाल, तुम्ही म्हणा चिनी काय चिनी काय, डोळे बारीक असतात असं, ती जाणीव आहे. डोळे बारीक असे मोठे असं ती जाणीव आहे. म्हणजे ते कुठे जाऊ शकते ही जाणीव काय सांगू शकत नाही. तुमच्या कर्माप्रमाणे तुम्हाला कुठे मार्ग द्यायचा होऊ शकतं, पण इथे आपल्याला लक्षात ठेवायचं, जाईल तिथे जाऊ, काही नाही, तिथे पण आनंदाने राहू. कळलं ना? इथे कसलं टेन्शन घ्यायची गरज नाही. टेन्शन येतं ते देहभावात येतं, आणि त्या देहभावातून आपण जाणीव आहोत हे आपल्याला व्यवस्थित समजलं पाहिजे. मग विचार, म्हणून सतत विचार द्या. जरासं मनाच्या जर जर राग येत असतो, चीड येत, त्याच्यावर लगेच विचार करायचा, कोण आहेस, जाणीव आहे. जाणीवेला ह्या गोष्टी करायची गरज गरज नाहीये, ती शांती समाधाने राहू शकते. म्हणून हे सगळं केलं तर आपलं आता जीवनाचं कोडं काय ते आता आपण समजून घ्यायचा प्रयत्न करणार.
प्रश्न विचारा, प्रश्न नाही विचारलं तर अधिकाधिक काही सांगता येणार नाही. कोणताही प्रश्न असला तरी विचारायला काही हरकत नाही. पण हे मन का ऐकत नाही, त्याचं कारण मनाला आपला स्वभाव सोडायचा नाही आहे, लक्षात घ्या आपला. म्हणून तिथे त्या मनाला सतत सांगतच राहावं लागतं. मन म्हणजेच स्वतः आपण देव आहोत हे समजते जाणे, त्यालाच मन म्हटलंय. त्या मनाला आपलं मन पण नाही सोडायचं आहे, कळलं ना. तिथे अस्तित्वाचं त्यासाठी ते ऐकायत ऐकत नाही, म्हणून त्याला सगळ्या बाजूने हॅमरिंग करायला लागते. आणि हॅमरिंग करता करता ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता येतात.